सांगली दैनिक सकाळच्या प्लास्टिक कचरा मुक्त अभियानामध्ये जायंट्स ग्रुप ऑफ प्लॅटिनियम सहभागी झाले होते. यामध्ये घरगुती प्लास्टिक कशाप्रकारे साठवून ते उपयोगात आणले जाते याची प्रात्यक्षिक दाखवण्यात आली आहे. नागरिकांनी सुद्धा घरातील प्लास्टिक कचरा एका प्लास्टिक बाटलीमध्ये 3 महिन्यापर्यंत साठवू शकता आणि ते भरलेली बाटली आपण बागकामासाठी कुंपण करू शकतो, असे विविध प्रकारचे उपयोग यावेळी सांगण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष सुजाता पाटील, वैशाली कुलकर्णी, सुनीता शेरीकर, कविता साळवे, सुनीता बने उपस्थित होते.
नमस्कार, मी सुजाता पाटील, ग्रुप सांगली ग्रुप ऑफ प्लॅटिनियमचे अध्यक्ष. आमचा सर्व ग्रुप इथं सांगली सकाळ इव्हेंट आहे प्लास्टिक संकलनाचा, त्याच्या संदर्भात आम्ही इथं एकत्र झालो आहोत. आम्ही माझ्या सहकाऱ्यांनी सगळ्यांनी प्लॅस्टिक गोळा केला आहे, त्याबद्दल माझे सहकारी थोडी माहिती देतील.
नमस्कार, मी Kavita Salve, giant group of Sangli platinum या ग्रुपची मी मेंबर आहे. आम्ही सर्व आज हे जे काही अभियान आज राबवलं गेलं आहे, सर्वांच्या संयुक्त अभियानाने आम्ही पण त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतो आहोत. आणि आम्ही हे असे प्रोजेक्ट केलेले आहेत की आपल्या घरात जे काही प्लॅस्टिक आपलं रफ असतं रोजचं यूज केलेलं, तर ते प्लॅस्टिक आम्ही कचऱ्यात न टाकता आम्ही अशा बॉटल्स तयार केलेल्या आहेत आणि त्याचे आम्ही झाडाच्या भोवती वाफे म्हणा किंवा टेबल खुर्च्या हे बनवून आम्ही पुन्हा त्याचा यूज करतो आहोत. तर आपलं कमीत कमी 3 महिन्याचं प्लॅस्टिक या एका 1 लिटर बाटलीमध्ये मावलं जातं. पहा म्हणजे किती आपण व्यवस्थित त्याच्यामध्ये भाग घेऊ शकतो. सगळ्यांनी मनापासून हे करायला पाहिजे. आम्ही हे स्कूलमध्ये पण शिकवतो. कंप्लीट ही बाटली भरायला 3 महिन्याचा कालावधी आपल्याकडे असतो, एवढं प्लॅस्टिक, आणि त्यामुळे आपण प्रदूषण रोखण्यास निश्चितच मोठा हातभार लावू शकतो. नमस्कार.